करू शकत नाही हे लोक. आम्ही काय आतंकवादी का नक्षलवादी आहे? दरवेळचा लफडं ऐकून नाही घेणार आम्ही. दरवेळेला आलं का अडवता उगाच फालतूपणा. काय मागून मागतो राव आम्ही? कामं करा सांगतो, दिलेल्या पगारामध्ये कामं करा. आम्ही काय त्यांना विचारायला जाणार का तुमचे बायका पोरं कसे, आमचे बायका पोरं कसे?
प्रत्येक वेळेस आम्ही
हा? काय फालतूपणा. आणि आम्हाला पेट्या आणि खोक्याचा व्यवहार नाही करायचा आहे, नाही करायचं आम्हाला मिटिंग अशा. आम्हाला थेट बोलायचं आहे त्यांच्याशी छातीनं. आणि पगारी ठेवलेल्या ना त्यांनी आमची सेवाच करायची आहे. नोकर आहे ते आमचे आणि आम्ही मालक आहे. मालकाच्या थाटातच येऊ, छाती काढूनच येऊ. आम्ही काय लाचार दिनदुबळे आहे का? या इमारतीत येण्यामध्ये आम्हाला काही सरळ काम करीत नाही तुम्ही, सगळे काळे कामं चालता मध्ये. मला पांढरं काम पाहिजे, पारदर्शक काम पाहिजे. आणि एकाची अवकाश नाही पारदर्शक काम करण्याची. काही भेटायचं नाही, त्यांच्या तोंडाला काही सोनं नाही लागलेलं. फक्त एवढंच आहे, माझा दिलेला पगार वाया गेला, आक्षेप लोक भरले की. हिंमत नाही यांच्या मनगटात जनतेचा सामना करण्याची. फालतू MPSC UPSCच्या यांना नाही सगळं शिक्षण दिलं आम्ही. MPSC UPSCच्या ट्रेनिंग मध्ये काय सांगितलं? जनतेचा सामना करा. नाटकच बंद करून टाका. भावे आला का लफडे, भावे आला का लफडे. काय घाबरता एवढे? माझ्याकडे काय गुप्ती आहे का पिस्टल आहे का काय आहे का मी आतंकवादी आहे का कोणी नक्षलवादी? अरे काय झाला लफडा? खरंच नाही आमच्याकडे पाकिट नाही हे, पेट्या नाही हे, खोके नाही, शपथ नाही, आम्हाला नाही द्यायचे. कामं करायचे जनतेचे आम्हाला. डायरेक्ट मध्ये घुस केबिन मध्ये. हे सगळे आपले नोकर आहे ना, काय घाबरता? केबिनच्या दार उघडायचं डायरेक्ट. सगळ्याला पगार भरपूर आहे, सातवा वेतन आयोग आहे, काय काळजी करते?
पाणी घ्या म्हणा, पाणी.
बसा बसा बसा. काय आदेश आहे? काय करत नाही. आम्ही मालक आहे मॅडम. असं काय करता? मालकाला जर नोकराला भेटता येत नसेल तर काय मजा? दर वेळेला प्रॉब्लेम, दर वेळेला प्रॉब्लेम. आणि मी खरंच नक्षलवादी नाही, माझा पोलीस रेकॉर्ड चेक करा. आतंकवादी पण नाही. आणि मला तुमच्याशी काही सेटिंग वेटिंग रेटिंग काहीच करायचं नाही. मला फक्त जनतेचे कामं करायचे. आपण तुमच्या टेबलापुरतं बोलू. ऐका ऐका, तुमच्या टेबलापुरतं बोलू. मी ज्या ज्या वेळेला तुम्हाला भेटायला येईल ना, मला कोणी स्टॉप करायचं नाही आणि माझ्यापासून तुम्हाला काहीच धोका नाही, कधीच नाही धोका होणार. हा, कधीच नाही होणार, कारण भारत माझा देश आहे.